वृत्तपत्र वाचन हा उपक्रम घेण्यात आला होता. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी न्यूजपेपरचे वाचन केले व त्यामधील बातमी आपल्या वहीमध्ये नीटनेटकेपणे लिहिलेला आहे. आणि विद्यार्थ्यांच्या आजच्या गृहपाठ आहे की तुम्हाला दिलेला वृत्तपत्र हे घरी न्यायचं आहे व घरी घेऊन गेल्यानंतर त्यातले पूर्ण बातमी वाचन करायची आहे. जे शब्द अवघड शब्द आहे त्याला अंडरलाईन करायचे आहे आणि आपल्या पालकांच्या समोर मराठी वाचन करून जी बातमी तुम्ही वाचणार आहे त्याच्या खाली तुमच्या पालकांची सही आणायची.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, नवीन कौसान पैठण.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद गुलशन नगर उर्दू स्कूल मोहल्ला आहे. मी आता पाचवीत शिकतो. माझे नाव आर्यन मुश्ताक शेख आहे. हॅलो सोलापूर. फिरकी वजिया नागरे नागरे विजय नागरे. आम्हाला कधी भाव मिळते साहेब? कधीतरी आमच्या भाजीपाल्याला मिळाला तर मिळाला. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती 4 ऑगस्टला निघणार मिरवणूक. सोलापूर. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या व्या जयंती महोत्सवात गुरुवार 1 ऑगस्ट रोजी प्रारंभ होणार आहे. तर रविवार 4 ऑगस्ट 2024 रोजी मिरवणुकीने या महोत्सवाची सांगता होणार आहे. मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीच्या वतीने या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती समितीचे
टमॅटो लाली पुन्हा वाढली, रेडीमेड प्युरीला लोकांची पसंत.
सोलापूर काही ठिकाणी पाऊस नसला तर काही ठिकाणी अवकाळी पावसानं पिकांची अतोनात नुकसान झालं आहे. त्यामुळे भाजीपाला बाजारात येत नाही. गेल्या काही दिवसांपासून टोमॅटो भाव गजला आहेत. स्वयंपाकगृहात टोमॅटो हाहाकार झाला आहे.
महिना 1500.
प्रति महिना
प्रति महिना 1500 वरून 2200 रुपये. स श शकते. हा रोज 10 जण ॲडमिट होतात. अपघात वाढले. वाहनाची देखभाल करे. दुर्लक्ष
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 टाळण्याच्या
टाळण्याचा सल्ला.
हवालदाराला
हवालदाराला कोयत्यांवर लोकमत कोयत्यांनी वारा वार.
कोयत्याने वार.
लोकमती न्यूज नेटवर्क CCTVतून 17 सतरा लागले. सुगाव बसस्थानकभर आरड आरड करत दंगा करण्यात तरुण.